दत्त जयंती सप्ताह सोहळ्यात विंचूरी दळवी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात महाचंडी याग. सिन्नर तालुक्यातील विंचूरी दळवी येथील स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंती सप्ताहानिमित्त महाचंडी याग सोहळा संपन्न झाला असून शेकडो महिलांनी यात सहभाग घेतला. तसेच दररोज सेवा केंद्रात स्वामी भक्तांच्या उपस्थितीत दररोज सामूहिक गुरुचरित्र वाचन, सकाळी भूपाळी आरती, नैवेद्य आरती, औदुंबर प्रदक्षिणा, स्वामी चरित्रपाठ, नित्य स्वाहाकार, गणेश याग, श्री दत्तस्वामी याग, रुद्रयाग, चंडी याग अशा विधिवत सेवा पार पडत आहेत. या सप्ताह काळात वेदतुल्य परम प्रासादिक श्रीमद गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण आणि यज्ञाद्वारे विविध देवदेवतांची अतिउच्च सेवा सप्ताह काळात होत असून सर्व सेवेकरी भाविक दिवसरात्र अखंड नामस्मरण करून उपासना करत आहेत. यावर्षी वेदतुल्य परमप्रासादिक श्रीमद गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण वाचनासाठी सुमारे दोनशे पुरुष व महिला करीत असून श्री स्वामी समर्थ विंचूरी दळवी येथील केंद्रात अनेक सेवेकरी दत्त जयंतीनिमित्त परिश्रम घेत आहे.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजेंद्रराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुकुल पीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशान्वये अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र विंचूर दळवी दिंडोरी प्रणित या ठिकाणी आज चंडीयागांतर्गत महाचंडीयाग पूर्णाहुती सांगता त्या निमित्तानं आज या विंचूर दळवी गावामध्ये जवळपास पंचक्रोशीतील एकशे एक्क्याऐंशी म्हणजे जवळपास दोनशेच्या आसपास महिला वर्ग अतिशय स्वयंस्फूर्तीने या आई भगवतीच्या उच्चकोटीच्या सेवेमध्ये सहभागी झाल्या आणि या सेवेतून त्यांच्या वैवाहिक जीवनातील त्यांच्या जीवनातील विविध समस्या याचं निश्चित आई भगवती त्यांना भरभरून आशीर्वाद देईल आणि त्याचं निवारण करील असा आई भगवतीने आम्हा सर्व सेवेकऱ्यांना आशीर्वाद द्यावा असा आम्ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या आणि आई भगवती चरणी आम्ही प्रार्थना करतो. श्री स्वामी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, भगूर.